नमस्कार मित्रमंडळ, बरं आहे का? आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आज आपण कुठं आलो? रानात मित्रांनो. तुम्हाला दाखवतो तर रानात असं लावतो बघा, या रानात ऊस लावलेला आहे मित्रांनो. ती पलीकडलं शेड आहे मित्रांनो, ती आहे मोठी कंपनी, ती त्यात कांदे पार्सल होते मित्रांनो. बघा कांदे पार्सल होते. तो काही आहे सोलर मित्रांनो, बघा याला सोलर म्हणतात. याच्यावर जर हे जर पडलं ऊन तर वरून लाईट येते मित्रांनो. हो काही बा खा म्हण बघा मित्रांनो, इकडं इकडे याची बाग मित्रांनो, दाखवतो मित्रांनो. बघा गाडी गेली मित्रांनो, बघा आपण काय थांबणार नाही मित्रांनो. हो का इथं गोटा आहे मित्रांनो, हो का इथं गोटा, ती गो गोटा म्हशीचा गोटा आहे मित्रांनो. ही त्यांचं गवत आहे म्हशींचं. हो का तेव्हा तिकडं आपला बंग बंगला दिसतो का तो, त्याच्या मागं आपलं घर आहे मित्रांनो. तिथं आलो मित्रांनो मिनी ब्लॉग बघा बनवायला, तरी आपल्याला लाज वाटते म्हणून तुम्ही लागतं तरी लाज मित्रांनो. मी असं मिनी ब्लॉग बनवत राहील, तुम्ही सपोर्ट करा आणि दाखवतो मित्रांनो असंच तुम्हाला शेतकरी मित्रांची संघटना. हो का हो का हो इथे हो का या रानात मित्रांनो काय लावले केळी. केळी तुम्ही जर केळी खाता का नाही, हो का इथे केळीचं झाड आहे बारकंड, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. केळीचं झाड आहे आणि तिकडे लावलेलं आहे पेरूचा बाग वगैरे. हो काही ऊस आहे मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो ऊसचा एरिया कसा असतो, ही ऊस वगैरे कसा, गुळ वगैरे कसं बनवतात. हो का मित्रांनो, हो का हे असतो ऊस मित्रांनो. हो का याचं बनवतं मित्रांनो गूळ वगैरे काय काय बनवतात मित्रांनो, साखर वगैरे, चहापत्ती, चहाला घेता का नाही साखर, ती साखर वगैरे सगळं बनवतात मित्रांनो ह्याच्या बरं करून. आणि असं तुम्हाला चांगलं चांगलं काहीतरी दाखवत राहील. माझ्या चॅनलला असं लास्टपर्यंत राहा आणि नवीन असलं तर सबस्क्राईब करून घ्या. हो का इकडे आले मित्रांनो, आणि इकडे इतकं बेकार आहे मित्रांनो. हो का मित्रांनो, इथून असा एवढा रोड आहे मित्रांनो, रोडच्या साईडला जाऊ का इकडे मुरुम येतो मित्रांनो, आणि वावरात मुरुम गेले मित्रांनो. असं राहतं मित्रांनो, काय वावरात मुरुम गेले मित्रांनो तरी काय आपल्याला काय चालत राहतं, असं करायचं नसतं मित्रांनो, तरी चालत राहतं मित्रांनो. हो इकडं आहे मित्रांनो, आणि तिकडं आहे का मित्रांनो, हो तिकडे तिकडे बंगले, तिकडे हो तिकडं तिकडं होतो पहिले मित्रांनो आम्ही राहिलो. हो ते बंगले दिसतो का तो, काय माहीत कोणाचा आडनाव माहीत नाही, पण आम्ही तिकडे होतो आधी राहायला. आता आलो इथं मित्रांनो, आता आपल्या मित्राचं दुकान आहे. हो का इथं इथं हो का इथं आपल्या मित्राचं दुकान आहे. हो का इथं कोणतं चिकन सेंटर मित्रांनो, इथं आपल्या मित्राचं आहे मित्रांनो चिकन सेंटर. त्याला त्याला म्हणलं आलो मिनी ब्लॉक बनवून चांगला आहे का ब्लॉक, मिनी नाही मिनी ब्लॉक नाही, मिनी ब्लॉक टाकलेले आहेत मी आधीच. ब्लॉक बनवून टाका म्हणलं आज जरा दहा मिनिटाचा, कोणच नाही तर त्यामुळे जरा व्हिडिओ वगैरे काढा म्हणलं टाईमपाससाठी. टाईमपास नाही तुमच्यासाठी चांगलं आहे मित्रांनो. असं दाखवणार तुम्हाला म्हणलं होतं मित्रांनो केळीचं पील कसं असतं, केळीचं पील दाखवतो मित्रांनो तुम्हाला. चला केळीचे झाडं वगैरे कसं असतात. आणि आम्ही रानात आलेलो मित्रांनो आमच्या. काही ऊस दाखवला मित्रांनो, केळीचं हे काही अगो काही केळीची झाडं असतात मित्रांनो. हो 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 काही ही मक्का मक्याचं कणीस आहे त्या पलीकडे हो बारकं झाड दिसते का? हो का हो का हो काही ती केळीचं झाड आहेत मित्रांनो. आणि ही काय ही काय ही काय दारूची बॉटल मित्रांनो, मला वाटलं काहीतरी कोणाचं पाकिट वगैरे पडले मित्रांनो, त्यामुळे आलतो मित्रांनो. आपण मदत करतो मित्रांनो, देतो वापिस पाकिट वगैरे कोणाचं पण. मला दोन वेळा गावलेलं पाकिट दिलं, त्यावरती तेरा हजार त्यांनी मला दिलं, हजार रुपये खर्चून घेऊन. असं करायचं असतं मित्रांनो मदत. आणि मित्रांनो मी व्हिडिओ काढायला तो ना मागच्या रील्समध्ये बघा, शॉर्ट व्हिडिओमध्ये एका रील्स्टारसोबत भेटायला गेलो बघा मी तिथं. त्याने मला काय त्यांनी काय माझ्यासोबत व्हिडिओ काढला नाही मित्रांनो. मला इंस्टाला आहेत बरेच मित्र, माझा एक मित्र आहे यूट्यूबर, तो लई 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 भारी मित्र आहे माझा, तो मला सपोर्ट करतो. आणि मित्रांनो त्यांनी ती तिथं गेलो मित्रांनो बरं का, तिथे गाडी दिसली बरं का मित्रांनो, ती कसली क्रेटा गाडी, ती याला मारून मागून वगैरे बुगाटी असते का ना गाडी, बुगाटीचा पार्ट केला अक्का मागून, अक्का अक्का बुगाटी केला आहे मित्रांनो तिला, अख्खी बुगाटीसारखी क्लॅरिटी केली वगैरे, मागचं वगैरे सगळं बॅकग्राऊंड वगैरे ते असतं का मागचं ते डंपर, ते पण बुगाटीसारखं केलं मित्रांनो. तिथे मी व्हिडिओ काढलाय मागच्या ब्लॉकमध्ये टाकला, शॉर्ट ब्लॉकमध्ये, शॉर्ट व्हिडिओच्या ब्लॉकमध्ये टाकलेला आहे मित्रांनो मी. असंच बघत राहा मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असं सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा आमच्या इकडं बघा शेतकरी मित्रांनो म्हणताय ना, हो शेतकरी हो का, ही असती शेती आमच्या इथं. आणि कांदा पार्सल होतं मित्रांनो, इथं जे पण कोणी पण येतं मित्रांनो कांदे ठेवून जातो, म्हणजे म्हणजे उक्त म्हणा काय पण म्हणा कांदे इथं ठेवून जातात लोक. बघा मित्रांनो हो का, हो का इकडं बायांची खुरपत आहे मित्रांनो, आणि हो का इकडं रान आणि ती हो का. तुम्ही म्हणत असताल मित्रांनो नारळ वगैरे त्यांचं झाड दाखव, नारळाचं झाड दाखवतो का मित्रांनो. हो का, ही नारळ झाड आहे मित्रांनो. हो का तुम्ही म्हणत असाल मित्रांनो एवढं का ब्लर दिसते, पण आपला मोबाईल अँड्रॉइड आहे त्यामुळे दिसते मित्रांनो ब्लर. हा थोडा कॅमेरा पुसतो, असा कसं दिसतं मित्रांनो आता मित्रांनो. हो का इकडं ती आणि हो का ही दिसतंय मित्रांनो, हो का, हो का ही झोपड्यासारखं, हो का ही ही कांदा असते मित्रांनो, त्या कांद्याची वखार असते मित्रांनो, त्यामध्ये कांदा टाकतात मित्रांनो, आणि ती तसं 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 बनवतात मित्रांनो, नासाव नाही म्हणून खराब नाही म्हणून ते असतं मित्रांनो. त्या जर कांदा टाकला वरून भिशी वगैरे टाकतात आणि कांदा नासत नाही, मग कांदा काढायच्या वेळेस काही प्रॉब्लेम पण येत नाही, डायरेक्ट फाडलं की ती कांदा बाहेर येतो, त्यामुळे ती तसं करतात. हा मित्रांनो तुम्हाला एवढं सांगणार आहे. आणि आपण इस्टिंग वगैरे पितो का नाही मित्रांनो, इस्टिंग म्हणजे कोणती इस्टिंग तुम्ही म्हणत असता मित्रांनो, तुम्हाला एक दाखवतो मित्रांनो इस्टिंग. हो का मित्रांनो, ही इस्टिंग असते का इस्टिंग, हो का काही, हो काही, हो का इस्टिंग, हो का ही आपण पितो मित्रांनो, त्यात इतकं हे असतं ना मित्रांनो, काय म्हणतात ॲसिड, ॲसिड लई असतं मित्रांनो. आपण ती लहान मुलांना प्यायसाठी लई बेकार आहे मित्रांनो, लहान मुलांनी नाही प्यावं, दहा वर्षाच्या खाली मु-, मुलांनी नाही प्यावी इस्टिंग, त्यातून लई घातक आहे मित्रांनो, धोकादायक आहे मित्रांनो इस्टिंग. तुम्ही जर पिली समजा रोज, तुमचा मुलगा रोज जरी एक पित असला तरी अवघड आहे मित्रांनो, पियावं नाही इस्टिंग. त्यामुळे मी सांगतो मित्रांनो असं तुम्हाला चांगलं चांगलं. आणि मिनी ब्लॉग आपल्या नवीन बघत असला सबस्क्राईब करून घ्या राव, सपोर्ट करा. आणि हो काही आमचे दोघाही हो काही रान कायसाठी वाढलाय म्हणतात तर तुम्ही, हो का मित्रांनो हे दिसतंय का, हो का, हो का काही हो का हो का हो का हो का हिरवं हिरवं. हो का, ही आहे कांद्याचं रोप, कांद्याचं रोप ही आहे मित्रांनो. ती येतं बारकांना एवढं एवढं असं हात हात येतं त्याला, मग ती दाट असते ती उपडून वावरामध्ये लावतात. ती कसं लावतात हो का हेडी म्हणजे सांगितलं जाईल. हो का हो का ही रानं त्यासाठीच आहे मित्रांनो, लावायसाठी. हो का हो का ही कांदा वगैरे मदत मदत गाड्या येतात मित्रांनो, तरी आपण थांबत नाही. मिनी ब्लॉक टॉपचा विषय सध्या आपला. हो का इथं आलेलं आहे. कोणच नाही, कोणच नाही, कोणच नाही, कोणच नाही, कोणच नाही आपल्यासोबत. हो का इकडं ऊस आहे, हो का इकडं केळीचं आहे, हो का इकडं ती कंपनी आहे, हो का इकडं वकार आहे, इकडं आपल्या मित्राचं दुकान आहे चिकन सेंटर, आणि ती पण वकार आहे मित्रांनो. आपला मित्र म्हणजे तो मित्रांनो. आणि आपण जी मोटर रजिस्टर असतात का नाही, जी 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 रजिस्टर, ती एक एक रजिस्टरला मित्रांनो आपण सपोर्ट करतो, ती आपल्याला करतच नाही. एक एक असतं आपण त्याला सपोर्ट करत नाही, तो आपल्याला भरपूर मनापासून सपोर्ट करतो. की मला एवढंच बोलायचं मित्रांनो, असं सपोर्ट करत राहा मला आणि लवकरच माझे हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा. तुमचे अभिनंदन. हा हजार सबस्क्राईब हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका मित्रांनो आपले, असंच बोलणार, दुसरं काय नाही. हो का इथं आलेलो मित्रांनो. आणि मी हो का इथं हो का या घरी मागच्या ब्लॉकमध्ये दाखवलेले, ह्या घरी मी पेरू आणायला गेलतो मित्रांनो. मिनी ब्लॉक येतो कॉमेडी मिनी ब्लॉग, या घरी गेलतो आणि तो आणलेला आपण मित्राचा कॉमेडी ब्लॉग बनायसाठी. हो का मित्रांनो, गाड्यावर गाड्या येतात राव. एक मिनी ब्लॉग मध्ये आता चुकतो आम्ही मित्रांनो, काय नाही असं दाखवणार आहे, कोणच नाही आपल्या शेजारी. हो का, हो का, कोणच नाही. एकटा मी इकडं आलो मित्रांनो मिनी ब्लॉग बनवायसाठी स्पेशल. हो का ही गायांचा वाटा, इकडं नुसतं ऊन पडलं मित्रांनो, नुसतं ऊन लागतं इकडं बेकार. काय ऊन लागतं मित्रांनो लई. जी जी समजा मित्रांनो मी इथं राहतो का त्या गावात, त्या गावात मला फक्त माणसं पंचवीस पंचवीस पण आहे, एक एक टक्का ओळखतात, नव्याण्णव टक्का कोणीच ओळख नाही यूट्यूबवर म्हणून, एकच टक्का ओळखतात फक्त. ती पण कोण आपले मित्र दोन चार दहा पंधरा जण फक्त. एक दिवसात धप्पा दाखवणार मित्रांनो, तुम्ही जर सपोर्ट केला तर मी लवकर त्यांना धप्पा दाखवणार मित्रांनो. ज्याच्याकडे जास्त पैसा असतो का नाही, समजा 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 जास्त गावामध्ये जास्त ती मित्रांनो, ती इतकं माणसं बेकार असतात ना, डायरेक्ट गाडी जमर समजा आपल्या गाडीच्या समोर आली, डायरेक्ट जोरात नेताना गाडी किंवा कट हाणताना आपल्याला कुठल्या रजिस्टर समजा फोटो काढू दे म्हणजे नाही काढू देत, आणि ते रजिस्टर दुसऱ्या रजिस्टरसोबत काढून घेतात. असं असतं का? त्याला म्हणलं ही व्हिडिओ काढू आपण दोघं, तेव्हा म्हणला लगेच म्हणला एका रीलचे तुम्हाला तीनशे रुपये बिर्याणी झाली. असं असतं का? काय आहे तुम्ही रजिस्टर माणसं, तुम्ही दुसऱ्याकडून घ्यायचं परमिशन करून का आमच्या गरीबाकडून घेता तुम्ही फोटो काढले म्हणून? असं असतं का? असं नसतं करायचं मित्रांनो, कोणत्या पण क्रिएटरसोबत असं नसतं करायचं मित्रांनो. आणि तुम्ही व्हिडिओ काढता मित्रांनो, असते असती बोला. म्हणजे समजा मी इथं आलो आहे मित्रांनो, हो काही असं असं आहे, मिनी ब्लॉग असा असं बनवलेला आहे, असं असं चांगलं वगैरे हॅशटॅग वगैरे चांगलं चांगलं टाका. आणि असते असती बोला. असती म्हणजे तुम्हाला कळत नसेल तर खरं खरं बोला, जी खरं आहे या दुनियात, जी खरं आहे ती ती बोला, ती बोलून टाका, नक्की ब्लॉग तुमचा व्हायरल होईल. एवढंच बोलणार आहे. आणि लवकरच ब्लॉगला बंद करतो आणि आता उद्या मिनी ब्लॉग टाकतो अक्का. मी आता थोडा मिनी ब्लॉग कंटिन्यू ब्लॉग टाकलेला आहे, बंद करतो.